दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
बी क्यू के प्रशालेमध्ये शैक्षणिक वर्षाच्या पहिल्याच दिवशी एका प्रेरणादायी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमामध्ये शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये जिल्हा आणि तालुका स्तरावर प्रथम क्रमांक मिळवणाऱ्या गुणवंत विद्यार्थिनींचा सत्कार करण्यात आला. गुरुकुल टॅलेंट सर्च परीक्षेमध्ये हबीबा दाऊद बागवान जिल्ह्यात प्रथम, मसिरा फेरोज पठाण जिल्ह्यात प्रथम, तर रहमत बानू सुभान सापतेली जिल्ह्यात प्रथम. इयत्ता सहावी गटामध्ये जैनब अफजल सय्यद, जमीर तांबोळी, इफ्रा बशीर शेख, जोहा फरीद शेख, ताहेरा अनवर हुसेन शेख, तर इयत्ता सातवीच्या गटामध्ये जोबिया शर्मिन मौलाली बागवान, हुरेरा मुदस्सर शेख, तर आठवी गटामध्ये जैनब मोहम्मद शुएब शेख, हादिया नाहिद बडेगर, अलिना सिफन पटेल या यशस्वी विद्यार्थ्यांना प्रशालेतील फरजाना शेख, जुलेखा चौकी, नाहिद होडगी, तन्वीर नल्लामंदू, तहसीना तांबोळी, निखत चांदा या शिक्षकांचं मार्गदर्शन लाभलं. विद्यार्थिनींना सन्मानपत्र तसंच मोफत शालेय साहित्य देण्यात आलं. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे डॉक्टर फिरोज सय्यद, डॉक्टर मुजम्मिल बेसकर, डॉक्टर बेसकर मॅडम, शाळेच्या मुख्याध्यापिका तहसीना शेख यांच्या शुभ हस्ते हा वाटपाचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमासाठी आरिफ पठाण, अशफाक मनियार, जमील दखनी, कौशल्या देशमुख, मिरान दखनी, आलिया महागामी यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर अब्दुल रशीद शेख यांनी केलं, तर यशस्वी आयोजनासाठी समीर शेख, समीर कमिशनर, जावेद ताडे, युन्नान बाळगी, वसीम बागवान, शाजिया शेख या शिक्षकांनी मेहनत घेतली. तसंच शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांचंही मोलाचं योगदान लाभलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.